मुंबईच्या गल्ल्यात क्रिकेट खेळायला सुरू केलेला एक खेळाडू आज भारतासाठी हजारो धावा करून सुद्धा टीममध्ये जागा मिळवण्यासाठी धडपडतोय. दोन हजार चोवीस पंचवीसचा हंगाम श्रेयस अय्यरसाठी करिअर डिफायनिंग कमबॅक ठरला होता. रणजी ट्रॉफीत त्याने अडुसष्टच्या सरासरीने नव्वद पेक्षा जास्त स्ट्राईक रेटने जवळपास चारशे ऐंशी धावा केल्या होत्या. तर सय्यद मुश्ताक टी ट्वेंटी मध्ये तब्बल त्याने एकशे अठ्ठ्याऐंशीच्या स्ट्राईक रेटने तीनशे पंचेचाळीस धावा झळकवल्या होत्या. विजय हजारे ट्रॉफी तर जवळपास प्रत्येक सामन्यात नाबाद राहून त्याने जवळपास तीनशे पंचवीस धावा केल्या होत्या. प्रत्येक फॉर्मॅटमधील प्रत्येक इनिंग श्रेयस जणू एकच संदेश देत होता की मी अजून संपलेलो नाही. फक्त घरगुती क्रिकेटच नाही, तर आंतरराष्ट्रीय स्तरावर त्याने स्वतःला सिद्ध केलं होतं. मग तो दोन हजार चोवीसचा वन डे वर्ल्ड कप असू द्या किंवा दोन हजार पंचवीसची चॅम्पियन ट्रॉफी, त्या स्पर्धेत त्याने दोनशे त्रेचाळीस धावा करून जगाला दाखवून दिलं होतं की मिडल ऑर्डरला माझ्या एवढा चांगला बॅट्समन कोणीच नाही. I P L मध्ये पंजाबचा कर्णधार म्हणून त्याने टीमला फायनलमध्ये नेलं आणि कॅप्टन म्हणून तो पुढे आला. पण बॅटनेही त्याने वादळ घातलं होतं. पन्नासच्या सरासरीने त्याने एकशे पंच्याहत्तरच्या स्ट्राईक रेटने सहाशे चार धावा केल्या होत्या. चाहत्यांना जणू नवा श्रेयसच पाहायला मिळाला आणि भारताच्या मधल्या फळीतील सर्वात विश्वासू फलंदाज म्हणून तो पुन्हा सिद्ध झाला होता. पण इतक्या दमदार कामगिरीनंतर जेव्हा आशिया कप दोन हजार पंचवीस ची टीम जाहीर झाली, तेव्हा श्रेयस अय्यरचं नाव लिस्टमध्ये नव्हतं. अगदी स्टँड बाय खेळाडूतही नाही. हा धक्का त्याच्या चाहत्यांना सहन झाला नाही. सोशल मीडियावरती प्रश्नांचा पाऊस पडला, एवढं सगळं करूनही श्रेयस अय्यरला टीममध्ये जागा कशी नाही? मुख्य निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर यांनी स्पष्ट केलं की श्रेयसला कोणाच्या जागी घ्यायचं हा त्याचा दोष नाही, पण संघात फक्त पंधरा जणांनाच जागा आहे, त्यामुळे त्याला बाहेर ठेवावं लागलं. पण काही महिन्यापूर्वीच रोहित शर्मा आणि विराट कोहली यांची टेस्ट क्रिकेटमधून तडकाफडकी निवृत्त झाल्यानंतर निवड समितीवरती आधीच प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते आणि आता श्रेयस अय्यर सारखा खेळाडूला स्थान मिळालं नाही, त्यामुळे पुन्हा एकदा गौतम गंभीर आणि सिलेक्शन कमिटीच्या निर्णयावरती वाद सुरू झाला आहे. श्रेयस अय्यरची खरंच टीममध्ये जागा बनत नव्हती की हा सुद्धा एक पॉलिटिक्सचा भाग असू शकतो, अशी चाहत्यांच्या मनात कुठेतरी खंत निर्माण झाली. तुम्हाला काय वाटतं, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.